एकोणतीस सप्टेंबर रोजी अचलपूर येथे नितेश राणे यांची विराट हिंदू जनआक्रोश मोर्चा व धर्मसभाचे आयोजन करण्यात आले आहे. परंतु विविध पक्षाच्या वतीने व मुस्लिम कौमी एकताच्या वतीने या विराट मोर्चाला व धर्मसभाला विरोध होत असल्याने अचलपूर प्रशासन achalpur paratwada येथे कंबर कसून आहे. शहरात कोणत्याही प्रकारचा अनुचित प्रकार घडू नये याकरिता शहरामध्ये मोठा पोलिसांचा बंदोबस्त लावण्यात आला आहे.